नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्रा पट्टी जोडणार कशी त्या संदर्भातील व्हिडिओ. तर बघा, हा ब्लाऊज आहे वन टक्सचा, म्हणजे आपण ह्याला मद्रास कटोरी देखील म्हणतो. तर बघा, आता मी ह्या जो वरची जी गळ्याची जी बाजू आहे ती मी अस्तरसहित सहजपणे जोडून घेतलेली आहे. आता आपल्याला फक्त इथे एक टक्स टाकून घ्यायचा आहे. दोन्हीही साईडला आपण टक्स टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं ब्रा पट्टी जोडून घ्यायची आहे. तर अगदी सोपी आहे, काही अवघड नाही आहे. ह्यातला मी एक प्रकार ब्रा पट्टीचा कसा जोडायचा दाखवणार आहे आणि दुसरा प्रकार मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला, अगोदर मी टक्स मारून इथं घेतलेला आहे. टक्स मारून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो अस्तरची एक पट्टी असते आणि ब्लाऊज पीसची एक पट्टी असते. तर त्या दोन्हीही पट्ट्या आपल्याला ह्याला जोडून घ्यायचे. तर त्या कशा, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ब्रा पट्टी जोडण्या अगोदर आपल्याला टक्स मारून घेणं फार गरजेचं असतं, कारण टक्स मारल्याशिवाय आपल्याला ही पट्टी जोडता येत नाही. तर मी तुम्हाला एका बाजूची पट्टी जोडून दाखवत आहे. अगोदर आपल्याला मधला हा भाग घ्यायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला जो ब्लाऊज पीसचा जे कापड आहे तर ते उलट्या बाजूने ठेवून घ्यायचं आणि त्याच्या खाली आपल्याला जे आपण अस्तर ब्लाऊजला लावणार असतो तर त्याची पट्टी आपल्याला ह्याच्या खाली जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं तिन्ही ह्या ज्या पट्ट्या ज्या आहेत त्या व्यवस्थित एका रेषेत आल्या पाहिजेत, इकडे तिकडे होता कामा नये. तर बघा, ह्या तिन्ही पण पट्ट्या एका बरोबर व्यवस्थित ठेवून आपल्याला इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारून घेऊयात आपण अगोदर, आणि शिलाई मारून घेतल्यानंतर आपल्याला ही उलटी बाजू नंतर करायची, तर ती कशी तर पाहूया. तर बघा, इथं मी शिलाई मारून घेते. आपल्याला अगदी पाऊण इंचावरती आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची. ब्लाऊजमध्ये कधी पण पाऊण इंचाचा विचार करायचा असतो, एका इंचाचा विचार करायचा नाही, फक्त पाऊण इंचावर शिलाई मारायची एवढं फक्त लक्षात ठेवायचं. तर बघा, आपण इथं पाऊण इंचावरती तिन्ही पट्ट्या घेऊन दोन पट्ट्या घेऊन आपण मधल्या भागाला आपण जोड दिलेला आहे. तर बघा, हा मधला भाग आहे तो अशा प्रकारे लोळी करून घ्यायचा आणि खालची जी अस्तर पट्टी आणि ब्लाऊजची पिसाची जी पट्टी आहे ती व्यवस्थित एका बरोबर लेवलला लावून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला तिथंसुद्धा पाऊण इंचाची एक शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी पाऊण इंचाची शिलाई मारायची आहे, जेणेकरून हे आपला जी शिलाई आहे ते उसवत नाही. आता आपण इथं शिलाई मारून घेतली. आता ही पूर्ण पट्टी आहे ती आपल्याला ह्यातून आतून बाहेर काढून घ्यायची आहे. तर बघा, ही जी आपण लोळी केलेली आहे तर ती अगदी अलगदपणे इथं बाहेर काढून घ्यायची. तर बघा, व्यवस्थितपणे आपल्याला इथं अस्तरच्या ब्लाऊजला आपण ही ब्रा पट्टी जोडून घेतलेली आहे आणि ह्याच्यावरून एक आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई द्यायची कारण व्यवस्थित हा ब्लाऊज बसतो. इथं या भागामध्ये आपण दाब शिलाई देऊया. तर बघा, दाब शिलाईसुद्धा मी तिथं दिलेली आहे. ती छान प्रकारे हा ब्लाऊजची ब्रापट्टी जोडली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.